मेघ, गेम काय खेळतो? चल आपण इंट्रा trading करू.
Intraday trading म्हणजे?
इंट्रा trading मध्ये आपण एका दिवसात श्रीमंत होऊ शकतो.
हो?
हो, चल.
दाखव.
हे बघ, आपण ट्रेड घेतला.
चला चला चला, गेम बिम बंद करा, जेवायला चला.
ओ. अगं आई, आम्ही गेम्स नाही खेळत आहे, आम्ही intraday trading करतोय आणि आम्ही पोझिशन ओपन केली आहे.
नमस्कार मंडळी, काय मजेत ना? अहो, तुम्ही जरी मजेत असला ना तरी मी खूप चिंतेत आहे. काय झालंय माहितीये का, आजकाल कॉलेजमधली पोरं, शाळेतली पोरं, अनेक जण intraday आणि FnO करायला लागलेत. त्यांच्यापैकी एका मुलाला मी मध्यंतरी भेटले आणि म्हटलं, बाबा रे तू का करतोस intraday trading? पण काही नाही, माझं टार्गेटच आहे की दिवसातनं 800-1000 रुपये कमवायचे, म्हणजे पूर्ण माझ्या शिक्षणाचा खर्च मी करणार, आई बाबांवरती उगाच माझं ओझं नको. ऐका ना, आपण अमेरिकेत नाही राहते, आपण भारतात राहतोय. आपल्याकडे पालक व्यवस्थित काळजी घेतात, व्यवस्थित जबाबदारी उचलतात की आपल्या मुला मुलींची शिक्षणं आपण करणार, हे पालक खुशी खुशी करत असतात. त्यांची अपेक्षा एवढीच असते की तुम्ही चांगलं शिकावं, चांगलं शिकून एखादा चांगली नोकरी करावी किंवा एखादा चांगला बिझनेस सुरू करावा आणि जेव्हा त्यांना गरज पडेल तेव्हा तुम्ही उभं राहावं, हीच तर अपेक्षा असते. सो आजच्या व्हिडिओमध्ये आपण खूप काही महत्त्वाच्या गोष्टींकडे वळणार आहोत आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण काय काय शिकणार आहे तर intraday आणि FnOशी निगडीत काही तथ्य आपण बघणार आहोत. लोक intraday का करतात हे बघणार, intraday रिस्की आहे का नाही याच्याबद्दल चर्चा करू आणि शेअर मार्केटमधून झटपट श्रीमंत होता येतं का या सर्व प्रश्नांची उत्तरं आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आजचा व्हिडिओ प्रचंड महत्त्वाचा आहे, जर अर्धवट बघितला तर तुमचा त्याच्यावरनं निघणारा निष्कर्ष खूप वेगळा असेल. सो व्हिडिओ पूर्ण बघायला विसरू नका. आता आपण intraday आणि FnO यांच्याबद्दल काही फॅक्ट्स अर्थात तथ्य जाणून घेऊयात. त्याच्याबद्दल आपण काय करणार आहे तर आपण दोन डेटा पॉईंट्स चेक करणार आहे. एक डेटा पॉईंट आहे, नितीन कामत यांनी एक ट्विट केलं होतं, ते आपण बघून घेणार आहोत. आणि आपले Stock Market रेग्युलेटर सेबी त्यांनी पण काही डिस्क्लोजर्स द्यायला सांगितले आहेत ब्रोकर्सला, ते काय आहेत तेही आपण बघून घेणार आहोत. अच्छा, नितीन कामतजींचं हे ट्विट होतं. बाय the way, हे झिरोदाचे मालक आहेत. हे काय म्हणतात बघा, I am surprised that so many are surprised that just 1% of active traders make more than bank FD over 3 years time frame. Active trading is like running a business, only a small percentage succeed. मोठं ट्विट होतं, तिथले दोन महत्वाची वाक्य वाचून दाखवले तुम्हाला. हे काय म्हणतायत की जेवढे केवढे ॲक्टिव्ह ट्रेडर्स आहेत, ॲक्टिव्ह ट्रेडर म्हणजे काय, जे कोण अगदी सातत्याने trading करतात, अर्थात intraday trading जे मजबूत करतात, अशा लोकांपैकी 100रातले फक्त एक एवढेच लोक आहेत की जे 3 वर्षाच्या कालावधीमध्ये FD पेक्षा जास्ती परतावा मिळवू शकतात. आता FDचा परतावा आपण जर सर्वसाधारणपणे 7 ते 8% म्हणलो तर हे काय म्हणतायत की जे लोक intraday trading करतायत त्यांना दरवर्षी 7 ते 8% वरती सातत्याने मिळाले, 3 वर्ष मिळाले, असे किती जण आहेत? 100रातले एक.
आता तुम्हीच बघा, यांनी हे ट्विट करायची काय गरज आहे? कारण झिरोदाला जास्ती उत्पन्न कुठून मिळणार आहे? intraday ट्रेडिंगमधनं मिळणार आहे. खरं तर त्यांनी सांगितलं पाहिजे की intraday trading खूप भारी असतं, तर ह्यांना जास्ती पैसे मिळणार आहेत. पण तरीसुद्धा आपण म्हणतो ना, जनहित में जारी, लोकांच्या भल्यासाठी ते सांगतायत की काही असो बाकी, पण हे फॅक्ट आहे की फक्त 1% लोक ॲक्टिव्ह ट्रेडर्सपैकी बँक एफडीपेक्षा जास्ती कमवू शकतात. तुम्हाला किती रिस्क आहे आणि किती परतावा किती मिळू शकतो हे साधारण तुम्हाला अंदाज आलेलाच असेल. हे झालं नितीनजींचं. आता आपण जाऊयात सेबीनी काय, म्हणजे सेबी काय डिस्क्लोजर जाईल सांगते बघा ब्रोकर्सला. सेबीनी मध्यंतरी एक अभ्यास केला, एक सर्वे कंडक्ट केला होता आणि त्याच्यात त्यांना हे कळालं की 9 out of 10 individual traders in equity F&O segment incurred net losses. 10पैकी 9 जणांनी FnO ट्रेडिंगमध्ये लॉसच केलेला आहे. On an average, loss makers registered net trading loss close to ₹50,000. सरासरी नुकसान 50,000 रुपये. हे मी नाही सांगत आहे, हे नितीन कामत नाही सांगत आहेत, हे डायरेक्ट सेबी सांगताय. सेबीने एक सर्वे केला त्याच्याप्रमाणे सांगताय. आता सेबी काय म्हणताय, हे नुकसान आहे ते आहेच आहे, पण याच्यावरती अजून काय बघा, सर्वसाधारणपणे जे काय ट्रान्झॅक्शन कॉस्ट असतात, ट्रान्झॅक्शन कॉस्ट म्हणजे काय, ब्रोकरेज आलं, STT आलं, त्याच्यावरती ब्रोकरेजवरचा GST आला, एक्सचेंज फीज असतात, अशा सगळ्या मिळून साधारण 28% ही एक ॲडिशनल कॉस्टसुद्धा त्यांना पडते. ह्या सगळ्यांचा अर्थ काय बघा, की ब्रोकर्स म्हणा किंवा मार्केट रेग्युलेटर म्हणा, सगळेच सांगतायत की याच्यात लॉस होण्याची शक्यता खूप जास्ती असते. आणि तरीसुद्धा लोकांना असं का बरं वाटतं की intraday आणि FnO हीच श्रीमंतीची गुरुकिल्ली आहे, हेच झटपट श्रीमंत होण्याचं साधन आहे? ह्याचं कारण मला आजपर्यंत कधीच कळलं नाही. आणि किती लोक म्हणून सांगू की कॉलेजची पोरं पोरी म्हणा, किंवा मी असंही बघितलं, माझ्या नवऱ्याने हा मला किस्सा सांगितला होता, तो पूर्वी एका जर्मन कंपनीत नोकरी करायचा. तिकडे जे फॅक्टरीमध्ये जे शॉप फ्लोअरवरती काम करायचे, ज्यांचा पगार सर्वसाधारणपणे 20,000 ते 30,000 या रेंजमध्ये असेल, ते सुद्धा रोजच्या रोज FnO करायचे. का? पटपट श्रीमंत होत या अपेक्षेने. पण व्हायचं काय ते आत्ता आपल्याला ट्विट्समध्ये कळालेलंच आहे. 10पैकी 9 लोक तर सरासरी 50,000च्या नुकसानामध्ये. सो I hope तुम्हाला कळालं असेल की FnO हे रिस्की आहेच, intraday हे रिस्की आहेच, लॉस होण्याचे चान्सेस जास्ती असतात. एवढं असून सुद्धा लोक intraday का करतात हे बघूयात पुढच्या भागात. आता जाणून घेऊयात की लोक intraday trading का करतात. आणि त्याच्यासाठी मी काय केलं माहिती आहे, मी चक्क काही कॉलेजेसला भेट दिली आणि तिकडच्या काही विद्यार्थ्यांना हे प्रश्न विचारले. रँडमली विचारलं का रे बाबा तू का intraday trading करतो? तर त्याच्यात पहिल्या एका व्यक्तीने मला उत्तर दिलं, I am not the 10 to 6 category guy. थोडक्यात 10 ते 6 नोकरी करणं वगैरे हे फालतू कामं मला करायची नाहीत, असा त्याचा एक आविर्भाव त्याच्या चेहऱ्यावरती होता.
म्हणलं अच्छा, म्हणजे तुला काय? तो म्हणला मला स्वातंत्र्य पाहिजे, मला हवंय तेव्हा मी ट्रेड घेणार, मला नको आहे त्या दिवशी मी ट्रेड घेणार नाही, आणि असं रोजचे 1000 वगैरे तर मिळणारच आहेत ना, मग कशाला करायची नोकरी. सो सगळ्यात पहिल्यांदा जेव्हा मी हे ऐकलं, म्हणलं बाळा तुझा किती गोड गैरसमज आहे ना की असं म्हणजे तुला काही खूप काम नाही करायला लागणार वगैरे. त्याच्यावर तो काय म्हणला, मी हे सहज म्हणजे त्या चेहऱ्यावरनंच कळत होतं की असं फार सहज शक्य आहे असं त्याला वाटत होतं. मी त्याला म्हणलं बरं तू कसं काय ठरवणार की कुठला शेअर विकत घ्यायचा आहे कुठला विकायचा आहे? म्हणलं सोपं आहे, intraday टिप्स येत असतात ना, टेलिग्राम चॅनल्सवर येत असतात, काही वेळेला सोशल मीडियावर येत असतात, काही वेळेला टीव्हीवर दिसत असतात, तेवढं पटापट घ्यायचं, विकत घ्यायचं, विकायचं आणि झालं. अशा जर तुम्ही काही थॉट प्रोसेसमध्ये असाल की जास्ती काम करायला लागत नाही intraday केलं तर ही अतिशय चुकीचं अझम्पशन आहे, अतिशय चुकीची समजूत आहे. तुम्हाला जर चांगल्या पद्धतीने म्हणजे बघा 100 पैकी 99% लॉस करणार आहे, तुम्हाला जर त्या 1% यायचं असेल तर तुम्हाला प्रचंड अभ्यास करायला लागतो intraday ट्रेडिंगचा, आणि त्याच्यात तुम्हाला भरपूर अभ्यासच करायला लागत नाही तर तुम्हाला खूप तुमचं मेंटल स्टॅबिलिटीसुद्धा तुम्हाला ठेवायला लागते. त्याच्यासाठी बरेच लोक प्राणायाम वगैरे करतात, मेडिटेशन करतात की त्यांचं जे काय मानसिक संतुलन असेल ते नीट ठेवण्यासाठी असे भरपूर काय काय तुम्हाला प्रयत्न करायला लागतात, तेव्हा कुठं जाऊन तुम्ही मे बी profit कमवू शकाल, बरोबर. दुसरं एक जेव्हा मी विचारलं, अजून काही जणांना विचारलं की तुम्ही का बरं intraday trading करताय, त्याने एक तर आम्हाला झटपट श्रीमंत व्हायचं आहे, पण दुसरा एक व्यक्ती मला काय म्हणला, मला खरं झटपट श्रीमंत व्हायचं होतं पण मला जरा नुकसान झालेलं आहे इंट्राडेमध्ये. म्हणलं मग ठीक आहे, मग आता तरी intraday सोडणार आहे का? तो म्हणले छे छे, सोडायचं कशाला, जिकडनं लॉस झाला तिकडनंच मला profit परत मिळवायचं आहे. ह्याला आपण इंग्रजीत म्हणतो रिव्हेंज ट्रेड. रिव्हेंज ट्रेड म्हणजे काय, इंट्राडेमधनं नुकसान झालं ना, इंट्राडेमधनंच profit कमवून दाखवणार. या चक्करमध्ये तुम्ही अजून जास्ती लॉस करण्याच्या पॉसिबिलिटीमध्ये येता. सो रिव्हेंज ट्रेड घेणं तर सगळ्यात चुकीचं. ही झाली कॉलेजच्या पोरांची गोष्ट. एक अतिशय वाईट तुम्हाला गोष्ट सांगते. माझाच एक विद्यार्थी आहे, मला भेटायला आला होता एकदा, खूप निराश दिसत होता. म्हटलं काय झालं रे? तो म्हणला मॅडम काय सांगू, मी हळूहळू मला FnO बद्दल कळालं होतं माझ्या मित्रमैत्रिणींकडनं, मी करायला लागलो FnO, आणि मला असं वाटलं की अरे मला तर आता FnO खूप छान यायला लागलंय, पण माझ्याकडे मुळात पैसे थोडे कमी होते, म्हणून मी काय केलं तर मी पर्सनल लोन काढलं. पर्सनल लोन काढून जे मिळालेले पैसे होते ते futures अँड options मध्ये टाकले. आणि तो म्हणला काय सांगू, मी घेतलं होतं लोन जवळजवळ 5 लाखाचं आणि त्याचे आज फक्त 70 का 80 हजार रुपये उरलेले आहेत. आता बघा, पर्सनल लोन काढून तुम्ही जर FnO आणि intraday करणार असाल तर ह्याच्यासारखी काही मोठी चूक नाही आयुष्यात. सो I hope तुम्हाला कळालेलं आहे की intraday trading लोक का करतात, झटपट श्रीमंत होण्यासाठी, जो काही तो मार्ग नव्हे. बऱ्याच लोकांना वाटतं की वेळेच्या बंधनातून मुक्त होण्यासाठी मी intraday करतोय, तोही काही मार्ग नव्हे. आणि एका दोन ट्रेडमधनं मी पर्सनल लोन घेऊन पटापट श्रीमंत होणार हे तर नाहीच नाही. सो intraday trading का करू नये, I hope याबद्दल तुम्ही कन्व्हिन्स नक्की झाला असाल.
आता आपण बघूयात की intraday trading हे खरंच रिस्की आहे का नाही. त्याच्यासाठी तुम्हाला प्रूफ दाखवते. nifty चा एक intraday एक तासाचा चार्ट दाखवते. हा बघा. आता तुम्ही म्हणाल हे काय, हा चार्ट वरती गेला म्हणजे प्राइस वरती गेली, भस्कन खाली आली, परत वरती गेला, परत खाली आला, परत वरती गेला, काय बीपी होतोय का नाही वरती खालती? बस तसंच nifty होतोय. हा एक तासाचा चार्ट आहे, एक तासाची कॅन्डल आहे म्हणजे याच्यात. आता तुम्ही म्हणाल की हा फारच वोलटाईल आहे. वोलटाईल म्हणजे काय, खूप जास्ती वरती खालती होतोय nifty. आता ह्याच्यात काही जे विद्वान असतात ते काय म्हणतात, हां हे तर सोपं आहे, एकदम खालती असताना विकत घ्यायचं, वरती गेल्यावर विकून टाकायचं, परत खालती आल्यावर विकत घ्यायचं, परत वरती गेल्यावर विकायचं. अहो एवढं सोपं असतं ना तर 100 पैकी 99 जणांनी profit च केला असता आणि 1% वेड्या कोणीतरी लॉस केला असता. पण intraday trading इतकं रिस्की असतं, इतकं तुमचं तुम्ही इतके घाबरून जाता काही काही वेळेला की लोक साधारण या लेवलला विकत घेतात आणि जरा खाली जायला लागला, लॉस वाढायला लागला की टेन्शन येतं आणि लॉसमध्ये विकून टाकतात. सो हे तुम्हाला असं काहीतरी जगायचं आहे का? काय चार्ट आहे बघा, long term चार्ट बघा nifty चा, असं मस्त वरती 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 जातो. आणि या चार्टमध्ये तुम्ही बघितलं तर मी 2002 पासूनचा डेटा घेतलाय. म्हणजे आता जर तुम्ही बघितलं तर साधारण इकडे 2008च्या आसपास तुम्हाला जस्ट अलीकडे दिसेल, 2008च्या आसपास एक मोठा हाय झालेला आहे बघा जस्ट अलीकडे. तिकडे जरी तुम्ही विकत घेतला असता तरी काही वर्षात हा टॉपही तोही तोडलाय, त्याच्यावरती गेलाय, त्याच्यावरती गेला. आणि आज मार्केट जर तुम्ही फॉलो करत असाल तर ऑलमोस्ट ऑल टाईम हायला मार्केट आहे. एवढं सगळं सुखी आयुष्य असताना long term मध्ये कशाला intraday मध्ये लोकांना पडायचं असतं काय कळत नाही मला. हे झालं पहिलं कारण. कळालं पहिलं का कारण का intraday रिस्की आहे? व्होलॅटिलिटीमुळे, सारख्या पटपट उतार चढावांमुळे. दुसरं काय बघा, लेव्हरेज. लेव्हरेज काय असतं तुम्हाला एका उदाहरणात सांगते, पण एवढंच लक्षात ठेवा, लेव्हरेज ही दुधारी तलवार आहे. कशी बघा, एक उदाहरण घेऊन सांगते. अज्युम करा माझ्याकडे आत्ता 20 रुपये आहेत. तुम्हाला छोटे आकडे घेतले तर कळायला सोपं पडेल म्हणून असं उदाहरण घेते. माझ्याकडे 20 रुपये आहेत, तर ब्रोकर्स काय म्हणतात माहिती आहे, तुम्ही 5x तुम्ही पोझिशन घेऊ शकता. 5x म्हणजे काय, 20 गुणिले 5 करायचे, एवढ्या रुपयांचे तुम्ही intraday मध्ये trading करू शकता. थोडक्यात काय झालं, 20 गुणिले 5 म्हणजे 100 रुपयांचं मी trading करू शकणार आहे. माझ्याकडे आहेत 20, अर्थात 80. काय केलं ब्रोकरनी मला उधार दिले, उसने पैसे दिलेत. ओके, आता 100 रुपयाला मी काही शेअर intraday मध्ये घेतलेले आहेत. काय झालं बघा, intraday मध्ये त्याचे मगाशीसारखे व्हॉलेटिलिटी झाली आणि मी घेतल्यानंतर नेमकं 10% शेअर पडला. ओके, झालं 90 रुपये. मला यायला लागलं टेन्शन, म्हटलं बापरे ऑलरेडी 90 आला, अजून खालती गेला तर काय, त्याच्यापेक्षा लॉस बुक करून टाकूयात. इथं 90ला मी पोझिशन बंद केली. ओके, किती लॉस झाला बघा, 10. आता तुम्ही काय म्हणाल, इथं 10चा एक आपण साधारण पैशाची बॅग घेतोय बरोबर, म्हणून तुम्हाला इथे 10 बॅग्स दिसत आहेत. जेव्हा 10 रुपयाचं नुकसान झालं तेव्हा एक 10 रुपये तर उडालेच, कारण ते तर लॉसचे गेले. आता तुम्ही म्हणाल ठीक आहे, आहेत ना 90 आहेत ना अजून, हां एक मिनटं, ते ब्रोकरकडनं 80 रुपये उसने घेतले होते ना, हां, 80 रुपये देऊन टाकायला लागले ब्रोकरला, कारण ते तात्पुरते घेतले होते. किती उरले आपल्याकडे? 10च. म्हणजे मुळात होते 20, आता उरले 10. म्हणजे एका ट्रेडमध्ये तुमचे 50% कॅपिटल उडून गेलं, 50% पैसे एका ट्रेडमध्ये उडून गेले. म्हणून लिव्हरेज ही एक डेंजर प्रकार असतो intraday ट्रेडिंगमध्ये. सो जेव्हा कधी कोणी intraday trading करत असेल त्यांना विचारा काय लेव्हरेजमधनं काय काय गमती जमती तुम्हाला भरपूर ऐकायला मिळतील. पण I hope तुम्हाला लेव्हरेजचा प्रॉब्लेम काय असू शकतो हे कळालेलं आहे. तिसरं आणि सगळ्यात महत्त्वाची रिस्क म्हणजे बऱ्याच जणांना काही इंट्राडेबद्दल काही नॉलेज नसतं, त्याच्याबद्दल काही एक्सपिरियन्स नसतो. मगाशी सांगितल्याप्रमाणे लोक नुसते सांगतात 6 रुपयाचं शेअर आता 6,000 होणार. हां हां, हे काय माझाच चेहरा दिसतोय का तुम्हाला? फ्रॉड आहे हा. माझ्या नावावरनं खूप लोक म्हणतायत टिप्स देतो तुम्हाला, intraday F&O tips देतो, तुम्ही खूप पैसे कमवू शकाल. जेवढे केवढे माझे फोटोज दिसतील, मी किती फोटो दाखवले तरी अजून अजून फोटो हे फ्रॉडस्टर लोक आणतात. याच्यापासून सावध राहा. ना मी कुठले टिप्स देते, काही intraday FnO काही टिप्स मी देत नाही, मी फक्त ज्ञान देत असते. आणि जे कोणी तुम्हाला असे टिप्स देऊ सांगतायत अशा लोकांपासून सावध राहा. ह्यांच्याकडून अजिबात ट्रेड्स घेऊ नका. स्वतः अभ्यास करा आणि मग काय trading करायचं असेल ते करा. आत्तापर्यंत तुम्हाला एवढं नक्की कळालं असेल की रचनाच्या मते intraday trading शक्यतोवर करू नये, FnO trading शक्यतोवर करू नये. आता तुम्ही म्हणाल की ठीक आहे, intraday नाही, FnO नाही का? कारण मी तुम्हाला आत्ता सांगितलं ना सगळं, त्याला खूप अभ्यास लागतो, खूप स्किल डेव्हलप करायला लागतात, तुम्हाला खूप एक्सपिरियन्स यायला लागतो, तुम्हाला जास्ती तुम्हाला तुमचं माइंडसेट नीट करून घ्यायला लागतं आणि तेव्हा कुठे जाऊन 100तले 1 तुम्ही होऊ शकाल. आता तुम्ही म्हणाल की बापरे हे फारच डेंजर आहे, 99मध्येच आम्ही बसण्याची शक्यता जास्ती आहे, पण मग श्रीमंत व्हायचं कसं? काय long term investing नी? अहो अर्थात long term investing नीच. उदाहरण देते, यांचं तुम्ही नाव ऐकलंच असेल, कोण? Warren Buffett. Warren Buffett यांची नेटवर्थ म्हणजे त्यांच्याकडे आज असणारे किती रुपये आहेत माहिती आहे का? 13,170 करोड अमेरिकन डॉलर. ओके, ह्याला जर आता आपण भारतीय रुपयांमध्ये कन्व्हर्ट केले, 82ने गुणलं जर ह्याला, तर यांची टोटल नेटवर्थ 10,80,000 करोड एवढी येते. बापरे, 10,80,000 करोड एवढी त्यांच्याकडे आज संपत्ती आहे. मग त्यांच्याकडे नक्कीच 21 दिन में पैसा डबल अशी काहीतरी स्कीम असणार आहे. अशी कोणतीही स्कीम त्यांच्याकडे नव्हती. वॉरन बफेसारखा हुशार माणूस म्हणतो, मला सुद्धा कधी 20-25% CAGR, मला पण 20-25% परतावा नाही मिळालेला आहे दरवर्षी. दरवर्षी सर्वसाधारणपणे म्हणजे CAGR त्यांना 19% आसपास मिळालेला आहे. ते म्हणाल शी, 19% फक्त? अहो 19% एका वर्षाला नाही काही, 19% असं सरासरी परतावा 53 वर्ष त्यांना मिळालेला आहे. सो आता तुम्ही चक्रवाढ पद्धतीने बघा ना, म्हणजे आज 100 असतील तर 100चे 119, आता पुढच्या वर्षी 119 वर 19%, असं करत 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 53 वर्ष म्हणजे काय जबरदस्त त्यांना संपत्ती एक मिळवायची एक संधी मिळाली बघा. सो ह्याच्यातनं तुम्हाला कळालं असेल की इंट्राडेमध्ये असं एवढं आपलं बीपी वाढवून घेण्यापेक्षा तुम्ही जर एक चांगलं शिस्तबद्ध पद्धतीने जर गुंतवणूक केली तर तुम्हाला चांगली प्राईस सुद्धा अप्रिसिएशन मिळतं आणि वेळेचा सुद्धा तुम्हाला फायदा मिळू शकतो कंपाऊंडिंगच्या द्वारे. आता अजून एक तुम्ही म्हणाले ठीक आहे अमेरिकेतलं उदाहरण वगैरे ठीक आहे, काहीतरी एखादं भारतातलं उदाहरण द्या की. इन्फोसिसचं एक उत्तम उदाहरण देते. इन्फोसिस हा शेअर 1993 साली लिस्ट झाला होता स्टॉक एक्सचेंजवरती आणि तेव्हा त्याची IPOची प्राइस होती 95 रुपये. आता एखाद्या व्यक्तीने जर फक्त 100 शेअर्स घेतले असतील तर त्यांची गुंतवणूक किती झाली बघा, 95 गुणिले 100 म्हणजेच 9500 रुपये गुंतवणूक झाली त्यांची. ओके, त्याच शेअर्सचे म्हणजे किती 100चे 100 शेअर्सचे आज बोनस, स्प्लिट, अमुक तमुक सगळं झाल्यानंतर आज तेच शेअर्स झालेत 1,02,400. तुम्हाला बोनस आणि स्प्लिट जर माहीत नसेल संकल्पना तर याचा अर्थ तुम्ही माझा बेसिक्स ऑफ स्टॉक मार्केटचा कोर्स नाही केलाय. या कोर्समध्ये 70पेक्षा जास्ती संकल्पना मी शिकवल्या आहेत सोप्या भाषेतून, आपल्या मराठी भाषेतून. सो आपल्या संकेतस्थळाला भेट द्यायला विसरू नका आणि हा कुपन कोड सुद्धा तुम्ही यूज करू शकता. जाऊयात परत आपल्या उदाहरणाकडे. बोनस आणि स्प्लिटमुळे 100 शेअर्स झाले 1,02,400 शेअर्स. आजचा बाजारभावाने जर या शेअर्सला जर गुणलं तर याची किंमत किती होते, त्याचा आजचा बाजारभाव किती होतो माहिती आहे? साधारण 14 कोटी रुपये. म्हणजे एखाद्या व्यक्तीने जर तेव्हा 9,500 रुपये गुंतवले असते तर त्याचे आज झालेले आहेत 14 कोटी रुपये. हे long term investing ने झालेले आहेत, ना इंट्राडेने ना FnOने. आजचा व्हिडिओ संपवण्याच्या आधी एक डिस्क्लेमर, कोणत्याही intraday ट्रेडरवर माझा वैयक्तिक राग नाही. असं समजून घेऊ नका की रचनाचं कुठल्या तरी intraday ट्रेडर बरोबर बहुतेक भांडण झालं आणि म्हणून हा व्हिडिओ केला, अजिबात नाही. पण हा व्हिडिओ का केला, कारण मला ही एक आपल्या समाजामध्ये ही एक ट्रेंड वाढताना दिसतेय की कॉलेजमधली पोरं, शाळेतली पोरं असे बरेच जण intraday आणि FnOकडे वळतायत, हे बघून मला काळजीपोटी हा व्हिडिओ करावासा वाटला. आजपर्यंत मी स्वतः सुद्धा विशेष intraday trading केलेलं नाही, विशेष FnO trading केलं नाही आणि जे काय केलं त्याच्यातही असे भयंकर profit मिळालेलं आहे असं अजिबात नाही. मी भरपूर जण जे क्लेम करतात की हा इंट्राडेमधनं आम्ही खूप कमवतो, त्या सर्व लोकांना मी 3 वर्षांचं profit अँड लॉस स्टेटमेंट मला दाखवायला सांगितलेलं आहे. आजपर्यंत एकाही व्यक्तीने मला ते 3 वर्षांचं profit अँड लॉस स्टेटमेंट दाखवलेलं नाही. पण जर तुम्ही long term investing करत असाल तर किती जणांनी त्यांचे डीमॅट अकाउंट्स मला दाखवलेले आहेत आणि एखादा शेअर जो कोणी एकेकाळी घेतला होता तो आज 10 पट 15 पट त्याच्यापेक्षाही जास्त झालेला आहे. असे मी स्वतःही खूप जणांचे डीमॅट अकाउंट बघितले आहेत आणि long term investing चा फायदा अर्थात मी स्वतः सुद्धा अनुभवते. सो आज ही जनजागृती करावीशी वाटली. तुम्हालाही जर वाटलं की तुम्हालाही हा मेसेज जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचवावा तर आपण काय करायचंय, फक्त हा व्हिडिओ शेअर करायचा आहे. तुमच्या नातेवाईकांना, मित्रमैत्रिणींना हा व्हिडिओ शेअर करा. तुम्ही लाईक बटन सुद्धा प्रेस करू शकता. का? कारण चॅनल माझा नाही, आपला आहे.